संभाजी महाराजांच्या निधनानंतर मोगल आणि पुढे सिद्दीच्या ताब्यात गेलेला रायगड थोरले शाहू छत्रपती यांच्या काळात तब्बल चव्वेचाळीस वर्षांनी मराठ्यांच्या अखत्यारीत आला. ती तारीख देखील होती सहा जून, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर सोळाशे चौऱ्याहत्तर साली राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला होता. पण या दरम्यान किंवा यानंतर गडावर काय हालचाली घडल्या, गडावर असणाऱ्या खजिन्याचं काय झालं आणि मुख्य म्हणजे गडावर असणाऱ्या सोन्याच्या सिंहासनाचं नंतर काय झालं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनाचा इतिहास नेमका काय आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. नमस्कार, मी शिवराज वेदपाठक आणि तुम्ही पाहताय Shivraj Gyan Vlogs. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी बत्तीस मन सोन्याचं सिंहासन तयार करण्यात आलं होतं. पोलादपूरच्या रामजी दत्तो चित्रे याने हे सिंहासन त्या काळी घडवलं होतं. त्यासाठी लागणारे अत्यंत मौल्यवान दागिने सुद्धा या सिंहासनासाठी वापरण्यात आलेली होती. बत्तीस मन म्हणजे किती किलो? तर सध्या जसे वजन मोजण्यासाठी ग्रॅम या मापकाचा वापर होतो, तसं तेव्हा म्हणजेच महाराजांच्या काळात मन किंवा शेर या मापकात वजनाचं मापन केलं जायचं. सोळा शेर म्हणजे एक मन असं माप असायचं. एक शेर म्हणजे चोवीस तोळे आणि एक तोळा म्हणजे अकरा पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम. म्हणून सोळा शेर म्हणजे एक मन, म्हणजेच एक शेराचं वजन अकरा पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम गुणिले चोवीस तोळे म्हणजे दोनशे ब्याऐंशी ग्रॅम होतं. एका मनाचं वजन दोनशे ब्याऐंशी ग्रॅम गुणिले सोळा शेर म्हणजे चार हजार पाचशे बारा ग्रॅम. एक मनाचं किलोमध्ये चार पॉईंट पाच किलो होतं. असं बत्तीस मन म्हणजे चार हजार पाचशे बारा गुणिले बत्तीस जे एक लाख चव्वेचाळीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी ग्रॅम होतात, म्हणजे एकशे चव्वेचाळीस किलो. थोडक्यात बत्तीस मन म्हणजे एकशे चव्वेचाळीस किलो. काही ठिकाणी एक मन म्हणजे चाळीस किलो असाही उल्लेख आढळतो. चाळीस किलोच्या अंदाजाने हिशोब केला तर बत्तीस मन म्हणजे बाराशे ऐंशी किलो असा हिशोब येतो. पण इतिहासकालीन नोंदणीनुसार बत्तीस मन म्हणजे एकशे चव्वेचाळीस किलो असा उल्लेख आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन हे एकशे चव्वेचाळीस किलो सोन्यापासून बनवलेलं होतं अशी नोंद आहे. पण, पण महाराजांच्या निधनानंतर त्या सिंहासनाचं नेमकं काय झालं याविषयी जास्त नोंदी आढळत नाहीत. अठराशे अठरा साली जेव्हा इंग्रजांनी रायगडावर ताबा मिळवला होता तेव्हा त्यांनी सोन्याच्या सिंहासनावर कब्जा केल्याच्या नोंदी इतिहासात आढळत नाही. पॉंडिचेरीचा फ्रेंच गव्हर्नर मार्टिनने तशा प्रसिद्ध डायरीत नमूद करून ठेवले होते की महाराजांच्या मृत्यूनंतर कवी कलशाच्या द्वेषामुळे ब्राह्मण कारकुनांनी संभाजी महाराजांना पकडून दिलं होतं आणि ही बातमी त्यावेळी मार्टिनकडे त्याच्या हेरानं पॉंडिचेरीपर्यंत पोहोचवली होती. आणि ह्या सर्व घडामोडी त्या काळी संगमेश्वराकडच्या भागात घडत होत्या. त्यानंतर अत्यंत हलाल करून छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने हत्या केली. याच दरम्यान म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यानंतर इतिकात खानाने संपूर्ण रायगडाला वेढा घातला होता. संपूर्ण रायगड त्याने जेर केला होता. त्यावेळी रायगडाला भेट देणाऱ्या तत्कालीन प्रवाशांनी असं लिहून ठेवलेलं होतं की पुरेसा रसदेचा साठा जर या किल्ल्यावर असेल तर त्याच्या आधारावर संपूर्ण जगाशी लढता येऊ शकेल, हेच औरंगजेबाने हेरलं होतं. आणि त्याच वेळी रायगड किल्ला आपल्या ताब्यात घेण्यासाठी औरंगजेबाच्या इतिकात खानाने प्रयत्न सुरू केले. पण औरंगजेबाच्या ते इतिकात खानाच्या सैन्यापुढे रायगड कसा पडला किंवा येसुबाई साहेबांना तह का करावा लागला, तर परंपरागतरित्या खूप लोक असे सांगतात की सूर्याजी पिसाळने गद्दारी केली आणि रायगड पडला. पण काही संशोधकांचं असं म्हणणं आहे की बिरवाडीचा एक देशमुख होता, त्याचं नाव नरसोजी गायकवाड. त्या नरसोजी गायकवाडांनी गडावरची हवापालट त्यावेळी इतिकात खानाला सांगितली होती. गडावर काय घडामोडी चालू आहेत, गडावर किती रसद आहे, गडावरची हवापालट म्हणजे सगळी इत्यंभूत माहिती नरसोजी गायकवाडने इतिकात खानाला सांगितली होती. आणि हीच खरी गद्दारी होती असं इतिहासकार सांगतात. कारण सूर्याजी पिसाळकर आधीच खानाला मिळालेला होता. गडावरची सगळी माहिती इतिकात खानाला कळल्यावर त्याने मग सूर्याजी पिसाळला मध्यस्थी ठेवत किल्ला मोगलांच्या ताब्यात आणला. यानंतर औरंगजेबाने या किल्ल्याचे नाव इस्लामगड असं ठेवलं. औरंगजेबाने रायगडाचे नामांतर करून नाव इस्लामगड केल्याचा पुरावा फारसी शिलालेखात आढळतो. हा शिलालेख पुरातत्व खात्याला पाचारच्या कोर्टात मिळाला. हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला होता त्यावेळी या किल्ल्याची सोन्याची चावी औरंगजेबाच्या हाती सोपवण्यात आली होती. त्यावेळी रायगडावर जी राहणारी मंडळी होती म्हणजेच येसुबाई साहेब, सकवारबाई साहेब यांना औरंगजेबाच्या छावणीत नेण्यात आलं. यानंतर गडावर काय घडलं, इतिहासकारांच्या मते मराठी साधनं नेमकं काय घडलं याची माहिती देत नाही. परंतु जी फारसी साधनं आहेत त्यातून आपणास थोडीफार अशी माहिती मिळते की तीन पेटारे भरून सोनं त्यावेळी इतिकात खानाच्या हाती लागलं होतं, जे त्याने औरंगजेबाला नेऊन दिलं होतं. आणि त्यावेळचे तीन पेटारे म्हणजे काही छोटी गोष्ट नव्हती. त्यावेळी शेकडो टन सोनं औरंगजेबाला मिळालं असल्याची शक्यता इतिहासकार वर्तवतात. पण एवढंच नाही तर त्यावेळी शिवरायांची राजचिन्ह सुद्धा ही इतिकात खान औरंगजेबाकडे घेऊन गेला. औरंगजेबाने राजधानीचाच एवढा मोठा किल्ला जिंकल्याने इतिकात खानाला बक्षीस म्हणून जुल्फिकार ए आर हा किताब दिला. शिवाय ही राजचिन्ह जी होती ती सुद्धा त्याला बहाल करून टाकली. आता इतिहासातल्या एका फारसी नोंदीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन फोडण्यात आल्याचा पुसटसा उल्लेख या नोंदीत आढळतो. पण काही इतिहासकारांचं असंही म्हणणं आहे की मराठ्यांसाठी महाराजांचं सिंहासन म्हणजे खूप पवित्र गोष्ट होती. वर रायगड किल्ला अचानक हल्ला करून मुघलांनी मिळवलेला नव्हता, तर व्यवस्थित तह करून त्यांच्याकडे देण्यात आला होता. त्यामुळे असाही तर्क लावण्यात येतो की महाराजांच्या या सिंहासनाचा काही भाग मराठ्यांनी त्या काळी वाचवला असणार आहे. रायगडावर अशी अनेक ठिकाणं आहेत जिथे अजूनही उत्खनन झालेले नाही. त्यातलंच एक ठिकाण आहे म्हणजे त्यास आपण खलबतखाना म्हणजेच सिक्रेट चेंबर म्हणून सुद्धा ओळखतो. काही लोक त्यास रत्नशाळा म्हणून सुद्धा ओळखतात. ती जी खजिन्याची खोली आहे त्याच्याच बाजूला त्याच्याच आकाराची अजून एक खोली आहे, त्याचे अजून उत्खनन झालेले नाही, पण त्या खोलीची सगळी मोजमापं घेतली गेलेली आहेत. आता या खोलीत काही मिळतंय का हे पाहण्यासाठी सुद्धा इतिहासकारांचे प्रयत्न सुरू आहेत. पण काही लोकांची अशी वदंता आहे की महाराजांचं सिंहासन हे गंगासागरात टाकलेलं आहे. परंतु काही लोक असे म्हणतात की महाराजांचं सिंहासन हे रायगडाच्या पायथ्याशी पुरलं गेलेलं आहे. पण या सगळ्या चर्चेतल्या गोष्टी आहेत, याविषयी ठोस किंवा सबळ असे पुरावे सापडलेले नाहीत. त्यामुळे निष्कर्ष काढायचा झाल्यास मोगलांनी जो इतिहास सांगितला आहे त्यात महाराजांचं सिंहासन फोडण्यात आलं आणि त्याची लूट केली गेली. पण आपल्या लोककथानुसार महाराजांचं सिंहासन हा अजूनही एक अनुत्तरितच गूढ प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, छत्रपती शिवाजी महाराजांचे बत्तीस मनाचं सिंहासन नेमकं कुठं आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि शिवराज ज्ञानच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.